Sambare साहेब, भिवंडीत तर तुम्ही जलवाच सुरू केलेला आहे. आज या ठिकाणी आदित्य ठाकरे आहेत, परंतु गर्दी कुठेतरी तुमच्या बाजूने दिसतोय, स्टार प्रचारक पण तुमच्या बाजूने दिसतात. नेमकं काय?
लोकांना आता लोक सुज्ञ झाले, जनता सुज्ञ झालेली आहे, मायबाप जनता. त्यांना माहिती आहे का काम कोण करतं. खोटी आश्वासन जे गेले शहात्तर वर्षामध्ये दर इलेक्शनला निवडणुकीला खाऊन खाऊन लोक कंटाळले आहेत.
Vasai Virar शहरामध्ये जे काम तुम्ही झडपोलीला केलं त्याची गरज कुठेतरी Vasai Virar शहरामध्ये आहे.
नक्कीच आम्ही ठाणा आणि कल्याणमध्ये बघितलं, कल्याणमध्ये शहरांमध्ये झोपडपट्टीमध्ये शिक्षणाची आणि आरोग्याची गरज आहे. वसईमध्ये पण लवकरात लवकर या निवडणूक झाली, आचारसंहिता शिथिल झाल्याबरोबर शिक्षण आणि आरोग्यावर आम्ही मोठ्या प्रमाणात काम करू.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. जिजाऊ संघटनेमुळे पालघरमध्ये आणि भिवंडीमध्ये एक खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला एक वर्ग दिसतो जो जिजाऊच्या सोबत आहे. आपण गेल्या काही दिवसांपासून पाहतो की जिजाऊचा Vasai Virar शहरामध्ये चर्चा होते. असं असताना जाणून घेऊ आपल्यासोबत आता जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष सर्वे सर्व Nilesh Sambare साहेब आहेत. सांबरे साहेब, भिवंडीत तर तुम्ही जलवाच सुरू केलेला आहे. आज या ठिकाणी आदित्य ठाकरे आहेत, परंतु गर्दी कुठेतरी तुमच्या बाजूने दिसतोय, स्टार प्रचारक पण तुमच्या बाजूने दिसतात. नेमकं काय कारण आहे?
लोकांना आता लोक सुज्ञ झाले, जनता सुज्ञ झालेली आहे, मायबाप जनता. त्यांना माहिती आहे का काम कोण करतं. खोटी आश्वासन जे गेले शहात्तर वर्षामध्ये दर इलेक्शनला निवडणुकीला खाऊन खाऊन लोक कंटाळले आहेत. लोकांना सत्यात कृतीमध्ये असणारं काम पसंत आहे. आज जिजाऊ मार्फत या जिल्ह्यामध्ये या लोकसभा क्षेत्रामध्ये म्हणायला गेलं तर पाच सीबीएसई स्कूल आहेत, सहा सहा सीबीएसई शाळेत एक मोठं रुग्णालय आहे. त्याचबरोबर तलासरीपासनं तर फार वाड्यापर्यंत कुडूसपर्यंत लायब्ररी स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत. गावोगावचे विद्यार्थी नोकरीला लागलेले आहेत. महिला सक्षमीकरणांतर्गत हजारो महिलांना रोजगार उपलब्ध दिलेला आहे. विद्यार्थ्यांच्या करिअर गायडन्समध्ये कार्यक्रम रोजचे चालू आहेत. आणि गेल्या पंधरा वर्षाच्या कामाचा ओघ बघता समाज आमच्या बरोबर आहे. आणि जेव्हा जेव्हा समाजावर संकट पोहोचतं, मग उद्या ते देहरचा धरण राहू दे, बुलेट ट्रेनचा विषय राहू दे, बडोदा एक्सप्रेसवेचा राहू दे, प्रत्येक वेळेस समाजाच्या बरोबर आम्ही असतो. उद्या वाढवण राहिलं तरी वाढवणच्याही शेतकऱ्यांच्या मच्छीमारांच्या बरोबर आम्ही असू. त्यामुळे समाजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आमच्याकडे नेता कोण नाही, आम्ही सर्व कार्यकर्ते आहेत, जनसेवक आहोत. समाजाची सर्वांगीण सेवा करण्यासाठी म्हणजे अगदी सत्तर ऐंशी टक्के नाही शंभर टक्के समाजसेवा करण्यासाठी कल्पेशची उमेदवारी आम्ही दिलेली आणि माझी उमेदवारी.
सर, एक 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 महत्वाचा प्रश्न, हे तर मला वाटतं तुमच्या पालघरची जनता आहे, Vasai Virar मधून अजून शेकडो बसेस आहेत ते निघालेले आहेत, कदाचित पुढे ट्रॅफिक आहे. असं असताना Vasai Virar शहरामध्ये जे काम तुम्ही झडपोलीला केलं त्याची गरज कुठेतरी Vasai Virar शहरामध्ये आहे.
नक्कीच आम्ही ठाणा आणि कल्याणमध्येही बघितलं, कल्याणमध्ये शहरांमध्ये झोपडपट्टीमध्ये शिक्षणाची आणि आरोग्याची गरज आहे. वसईमध्ये पण लवकरात लवकर या निवडणूक झाली, आचारसंहिता शिथिल झाल्याबरोबर शिक्षण आणि आरोग्यावर आम्ही मोठ्या प्रमाणात काम करू.
महिला सक्षमीकरणावर काम करू.
धन्यवाद. आपण जर पाहिलं तर जिजाऊ संघटनेमुळे कुठे ना कुठेतरी भिवंडी आणि पालघर मतदारसंघामध्ये एक विक्रमी विजयाची संधी जी आहे ती जिजाऊला मिळू शकते, कारण जिजाऊ विकास पक्षाने गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून गोरगरिबांसाठी मोफत रुग्णालय, सीबीसी बोर्डच्या शाळा ज्या आहेत त्या समोर ठेवलेल्या आहेत. पालघर जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच कोणता तरी पक्ष विकासाच्या बाजूने बोलतो. आपण जर पाहिला तर पाठीमागे आपल्याला प्रचंड गर्दी पाहायला मिळते. अजूनपर्यंत जिजाऊचे Vasai Virar शहरातली जी लोक आहेत ती यायच्या बाकी आहेत. असं असताना कल्पेश भावर यांचा उमेदवारी अर्ज जोरदार शक्ती प्रदर्शन करत भरला जाणार आहे. Top ten Maharashtra news, Palghar.
सर्वांनी.